हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. आणि खाण्याला तोड नाही, चवीला तोड नाही असं म्हणतात ना, त्यापैकीच काहीतरी अशी म्हण आहे बरं का. आता थंडीचे दिवस चालू झाल्यात आणि बाजारामध्ये वेगवेगळ्या भाज्या आपल्याला असं बोटं दाखवत असतात, म्हणतात मला घ्या, मला घ्या. आणि फ्लॉवरचे गड्डे इतके सुरेख मिळाले ते काय सांगू तुम्हाला. ह्याने म्हणले फ्लॉवरची भजी कर, चला म्हणूया, चला फ्लॉवरची भजी करायला घेऊया. मग भजी करूपर्यंत काही चटर पटर पोरांना खायला नको काय, आई खायला दे, खायला दे, करूपर्यंत त्यांना दम नाही. मग त्यांना त्यांना फरसाणा दिला, फरसाणा त्यांनी खाल्ला पोटभर आणि भजी करायची वाट बघू लागली. भजी तुम्ही म्हणणार भजी काय म्हणालेले असे, तर मंचुरियन. होय, मंचुरियनच, पण जरा वेगळ्या पद्धतीनं. मस्तपैकी फ्लॉवर सोलून घेतला, मोठी मोठी त्याची फुलं काढली, मिठाच्या पाण्यात 15-20 मिनटं ठेवून दिली, जेणेकरून त्यातली किड्या, अळं, घाण, जळमटं बाहेर निघतील. मग नंतर मैदा, कॉर्नफ्लॉवर समप्रमाणात घेऊन त्याच्यामध्ये चटणी, मीठ, थोडासा सोडा वगैरे घालून छानपैकी मिश्रण दाटसर करून घेतलं. आणि मग काय ते फ्लॉवरची फुलं असतात ती डीप फ्राय करून <clears throat> तळून घेतली. छान कुरकुरीत होऊपर्यंत तळायची बरं का, ब्राऊन कलर येऊपर्यंत. त्यामुळेच ती कुरकुरीत बनतात, नाहीतर मग तुम्ही जरा कच्च्यावर काढलात की मग ती नंतर मऊ पडतात. त्याच्यामुळं असं छानपैकी डीप फ्राय करून तळून घेतली आणि मग सगळ्यांना काय टोमॅटो सॉसबरोबर खायला दिली. तुम्हाला काय वाटते बरं, बाजारातल्या मंचुरियनपेक्षा घरातलं मंचुरियन कसं हेल्दी का अनहेल्दी? नक्कीच थोडंसं ते तेलकट असतंय, पण बाहेरचं खाण्यापेक्षा चांगलंच आहे, हो की नाही? मला तरी असंच वाटते. आणि बाहेरच्यामध्ये मान्य आहे जरा त्यांची चव वेगळी असते, खायला जरासं चांगलं असते, पण चला आता घरातल्याला आणि बाहेरच्याला काय तोड नाही, तरी आपण नक्कीच प्रयत्न करू शकतो की बाहेरच्यासारखं छान बनवू शकू. मी असं कुरकुरीतच तळलं, बाकी त्याला सॉस वगैरे काय त्याला फ्राय केलं नाही. सगळेजण सोया सॉस वगैरे कुठले कुठले सॉस वापरून त्याच्यामध्ये परत कढईमध्ये फ्राय करून असं खायला देतात, पण असं मी काही केलं नाही. जास्त मुलांना असंच कुरकुरीत भजी खायला आवडतात, म्हणून तेच टोमॅटो सॉसबरोबर असेच खाऊन टाकले. तुमच्या इथं आता थंडीचे दिवस चालू झालेत म्हटल्यावर आता वेगळ्या वेगळ्या डिश नक्कीच बनणार, कारण थंडीचे दिवस हा खाण्याचाच महिना असं तर मला तर वाटते. कारण थंडीच्या दिवसात इतकी भूक लागते ना, काय सांगायचं, डाएटवर तर कंट्रोलच राहत नाही. मी सुद्धा मध्ये 2 दिवस डाएट केलं आणि त्याच्यानंतर 2 दिवसमध्ये जरा लूज पडलं. आता चला हे भजी बिजी खाऊन झाल्यावर परत एकदा पुन्हा नव्यानं चालू करू. यावेळी मात्र मी मध्ये खंड पडू देणार नाही बरं का, कंटिन्युअसच करणार आहे. तुम्हाला काय वाटते, हो की नाही? मनावरचा कंट्रोल सुटला की सगळंच सुटतंय. चला तर मग आता मस्तपैकी भजी आज एक दिवस खाऊन घेऊ आणि मग उद्यापासून करू. चलो बाय बाय.